मोदींच्या सभेआधी शिंदेंना दणका, थेट कल्याण जिल्हा प्रमुखानेच दिला राजीनामा. नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज कल्याण इथं सभा होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे या मतदारसंघातून निवडणूक लढत आहे. त्यांच्या प्रचारासाठी मोदी जाहीर सभा घेत आहे. मात्र सभेला काही तास शिल्लक असतानाच शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. कल्याण मुरबाडचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. पदाला सन्मान नाही तर पद कशाला, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी राजीनामा दिला. अरविंद मोरे हे शिंदे गटाचे कल्याण मुरबाडचे जिल्हाप्रमुख होते. त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेत महत्त्वाची पदे भूषवली आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी ठाकरेऐवजी शिंदेंना साथ दिली. शिंदे गटात आपल्याला योग्य मान सन्मान मिळेल अशी त्यांची भावना होती. मात्र ती पोल ठरल्याचे आता समोर आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कल्याणमध्ये होत आहे. अशावेळी या सभेतून अरविंद मोरे यांना डावलण्यात आले. त्यामुळे मोरे नाराज झाले. आपल्या हातातील काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना मोदींच्या स्टेजवर स्थान दिले जाते. शिवसेने प्रोटोकॉलनुसार जिल्हा प्रमुख हे पद महत्त्वाचे आहे. आनंद दिघेंनी या पदाला एक वेगळी उंची दिली होती. मात्र त्याच पदाचा आता सन्मान राखला जात नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.